मेरे भाइयों बहनों, मेरे देशवासियों, अब हम कुछ भी खरीदें तो एक ही तराजू होना चाहिए. हम उन चीजों को खरीदेंगे जिसे बनाने में किसी न किसी भारतीय का पसीना बहा है.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर पंचवीस टक्के टॅरिफ लागू करण्याची घोषणा करताच भारताच्या शेअर मार्केटपासून विविध उद्योगांवर मोठ्या प्रमाणावर परिणाम होताना दिसून येत आहे. त्याचप्रमाणे एक ऑगस्टला लागू होणारे टॅरिफ आता सात ऑगस्टला लागू केले जाणार आहे. त्यामुळे काहीसा दिलासा जरी मिळाला असला तरी आता केंद्र सरकार याबाबतीत ठोस पावलं उचलताना दिसत आहे. वाराणसीत पार पडलेल्या एका जाहीर सभेत पंतप्रधान मोदी यांनी भारत लवकरच जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था म्हणून उदयास येणार आहे. त्यामुळे भारताने आपल्या आर्थिक हिताकडे लक्ष देणे गरजेचे आहे, असे म्हणत नागरिकांना स्वदेशी वस्तूंचा वापर करण्याचे आणि व्होकल फॉर लोकल या मंत्राचा अवलंब करण्याचे आवाहन केले. तसेच रशिया आणि भारताचे संबंध अधिक दृढ व्हावेत म्हणून दोन्ही देशांकडून प्रयत्न केले जात आहेत. मग येत्या काळात भारताच्या या प्रयत्नांना यश येणार का आणि स्वदेशी बनावटीच्या वस्तू खरेदी करून तुम्ही भारत सरकारला सपोर्ट करणार का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा नवाकाळ.